फुगा फुगवत असताना फुगा फुटून श्वसन नलिकेत अडकल्याने बालकाचा दुर्दैवी मृत्यू. इचलकरंजी येथील एका बालकाचा फुगा फुगवताना तो फुटून श्वसन नलिकेत अडकून साडेतीन वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी अंत झाला आहे. गौरांश अमित लगारे असे मृत बालकाचे नाव आहे. बालकाचा मृत्यू झाल्याने इचलकरंजीमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या बालकावर इचलकरंजी येथील I G M रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या रुग्णालयात नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. इचलकरंजी येथील लगारे कुटुंब अनेक वर्षांपासून गांधी कॅम्प या ठिकाणी राहण्यास आहे. बालकाचे वडील अमित लगारे यांचा खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय आहे. काही महिन्यापूर्वी लगारे हे काजवे हॉस्पिटल परिसरात राहण्यासाठी आले होते. गौरांश दुपारच्या सुमारास मित्रांसोबत फुगा फुगवत होता. तो फुगा फुटून श्वसन नलिकेमध्ये गेल्याने गौरांश बेशुद्ध पडला. गौरांशला तातडीने नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु प्रकृती अस्वस्थ झाल्यामुळे त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार करण्यापूर्वीच त्या बालकाचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.